या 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 या. काले काले चपात्या आण तिथली. या या ए या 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 इकडे इकडे. हो बस, थांब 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 थांब, जाऊ नको. या इकडे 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 या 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 या.
आणि पाण्यात हाण, पाण्यात आंघोळ लय भारी करते. पाण्यात पाण्यात हाण, पाण्यात आंघोळ लय भारी करते.
चल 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 चल
तकडं तकडं पाण्यात हाण, पाण्यात आंघोळ लय भारी.
चल. ए चल चल चला, आंघोळ करा, आंघोळ करा, चल चल चला चल. करा आंघोळ, आंघोळ करा, करा आंघोळ. मित्रांनो एवढी एवढी पिल्लं होती हो का, एवढी त्याची एवढी मोठी केल्यात बघा. करा आंघोळ. या या या.
मित्रांनो, ह्या दोघांचं प्रेम किती आहे बघा. एकामेकाशिवाय एकमेक राहत नाहीत. एकाला जर बांधलं तर दुसरा त्याच्या अवतीभोवतीच फिरतो. मेन महत्त्वाचं म्हणजे मादी जी आहे, माझी जिकडं जाईल तिकडं नर पाठीमागं जातो. तो इकडं किंवा तिकडं कुठंच जात नाही. त्याच्यामुळं बघा दोघं जणी जोडी बघा या दोघांची. पाण्यात तर एवढी भारी खेळतात का नाही, खूप छान. लय बारकी पिल्ला मी घेतलेली, आज एवढी मोठी झाल्यात. मला पहिल्यापासून बदक लय आवडायचं. बदकं बघितली की मला पण वाटायचं आपण पण पाळावं बदकं. पण मित्रांनो, आमच्या विट्यामध्ये बदकाची एवढी गाडी बरेच पक्षी होती. मी तुम्हाला व्हिडिओ पाठवलेला आहे. बदकं पुन्हा आणखीन काय काय वेगवेगळं वेगवेगळं त्यांची नावं सुद्धा माहीत नाहीत, पण बरंच त्यानं गाडी भगच भरलेली पक्षी सगळं आणलेली. आणि त्यानं आमच्या दुकानापाशीच स्टॉल लावला होता. तर म्हणला इथं, म्हणला दादा तुमच्या दुकानापाशी म्हणला स्टॉल लावला चालेल का? आता सरकारी जागा आहे दादा म्हणलो, लावा, त्याला काय पोटावं एखाद्याच्या मारून ये. म्हणलो लावा. त्यानं लावला. बरेच त्याचे बदकं म्हणा, त्याचं पक्षी म्हणा, बरेच इथल्या लोकांनी घेतली. आणि त्याच्यात माझ्याकडे नव्हते त्या टायमाला पैसे. मला म्हणला तुम्हाला पाहिजे का? तर म्हणलो होय दादा, पण माझ्याकडे काय पैसे नाहीत. अहो म्हणला राहून द्या म्हणला, तुम्ही आम्हाला भरपूर आधार दिला इथं, तुमच्यामुळं आमची विक्री पण भरपूर झाली. म्हणलं असून द्या, माझ्यातर्फे हे दोन बदकाची पिल्लं तुम्हाला देतो. तर ठीक आहे म्हणलं दादा द्या म्हणलं, तेवढंच म्हणलं आभारी आहे म्हणलं तुमचं. तर काही बदकाची पिल्लं दिलेली, लय लहान होती हो काही. ती पुढं जी मादी आहे हो काही, त्या मादीचं नरडं बारक्या माझ्या आज कुत्र्यानं धरलेलं. त्याच्यातनं सुद्धा तुम्हाला सांगतो, आमच्या बहिणीनं बाळूमामाचा भंडारा पाजला. पुन्हा त्याच्या नरड्याला जिथं कुत्र्यानं धरलेलं दात लागलेला तिथं भंडाराही लावलेलं. 4 दिवस बदक तो जागेवर पडून होता, त्याच्यामुळं ह्यो पाठीमागचा नर आहे तो सुद्धा काय खात नव्हता. अक्षरशः तुम्हाला सांगतो, 5व्या दिवशी गरम पाण्यानं आमच्या बहिणीनं शेकून त्याचं नरडं वगैरे शेकून पुन्हा भंडाराचं पाणी पाजून हो का ही मादी जी आहे ती झाली चांगली. मग चांगली झाल्यानंतर त्यांची तीच खेळायला लागली. लय लांब जात नाहीत काय नाहीत, इथली इथंच खेळतात. मी आमच्या घरापाशी कुत्री चावत्याल म्हणून तिथनं मी आमच्या सफरात हो काही सफर आहे आमचं छोटंसं, मसर आहेत आमची.
या सपरामध्ये बांधलेलं असतात मसरं ही. मग ह्या ठिकाणी काही बदकं आणून ठेवली. तर आज बघा बदकं पाणी म्हणा, इथं खेळायला भरपूर त्यांना जागा, मोठं पटांगण आहे, खायला भरपूर आहे. इथनं आता कुठं जातच नाहीत. इथं पण जरा भ्या आहे कुत्र्यांचं, कुत्रे आले म्हणजे भ्या वाटते, पण लक्ष ठेवायला लागते. रोज येण्यासनी चपाती बारीक करून चारायला लागते. हो का रॉकी आमचा बघा, रॉकी रॉकी. ही कोंबडी आणल्या बघा दोन. ही पोरगी आहे हो का आमची. ए रॉकी, धार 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 धार. काय झालंय? सारखं तुला भुक्याजून गेलायस वीर, सारखं पाहिजे वी खायला. कुठं खाली जायचं आहे? घरी घरी जायचं आहे? हा, अरे हे पण आपलंच आहे की रे देखण्या. रॉकी तिनो उडी मार, उडी मार, इकडं बघ. उडी मार, उडी मार, आय शाबाश, उडी मार, उडी मार, उडी मार, उडी मार रॉकी, उडी मार, उडी मार, उडी मार. तुला काय झालंय? ए रॉकी, त्याला खाली जायचं आहे, खाली. त्याला इथं नवीन नवीन वाटायला लागले. त्याला ॲक्टिवा गाडीवरून आणले बघा पुढं बसवून. ए माती खाईच नाही रॉकी. 2 दिवस मित्रांनो आईपासनं कुत्रं आणल्यामुळं जरा त्रास दिला त्यानं. हे आगाऊपणा करून माती खाऊ नको, माती खाते हो काय. तू तुझ्या तुझ्या माती खाऊ नको, माती खाऊ नको. 2 दिवस वराडलं, पुन्हा लागली सवय. आता बघा शांत बसले, ऐक नाही हो का. ह्या पोरगीनं बघा हो का वाघाचा ड्रेस घातलाय हो का.
भावलीचा.
बाहुलीचा नाही वाघाचा आहे हो का. आहे का हे वाघाचा ड्रेस घातलाय पोरगीनं हो का.
आणि मी आता मी
काय र, काय झालं, काय झालंय सांग. ए काय झालंय? काय पण खाऊ नको, काय पण खात्यात का? मार का पाहिजे का तुला? आ आगाऊपणा करायचा नाही रॉकी, रॉकी तुला सांगतोय, आगाऊपणा करायचा नाही. काय तो अरे उकारतोय कशाला? चावतोय कसं का नाही का? दात लागल बरं का रॉकी, हाणीन लय दात लागल की म्हणतोय की तुला.
दल
तस आगाऊपणा करायचा नाही म्हणलंय की नाही?
दल दल दल.
सर उठ, सर इकडं सर उठ उठ.
तांदूळ खाता त्याला.
तांदूळ ती काय कोंबडी आहे तांदूळ त्याला चारायला चालले. सर उठ, कपडे गाण होत्यात सर.
ए बाबा
लय या या गाव का.
लोटी.
अरे काय पण कसं चाटते रे. कप कप काय पण खातायच वी. खायला तुला काय कमी आहे वी? फिर तो खाय का? गप म्हणलंय की, गप म्हणलंय की. काठी घेऊ का? काठी घेऊ का? सर माग माग सर, माग सर. कशाचा वास लागलाय? सोनं आहे वी? सोनं आहे का चांदी आहे? तो का, तो का. अरे रॉकी, याला आता आंघोळ घातली नाही, 2 दिवस झाला, याला आंघोळ घातली पाहिजे. याचा शॅम्पू आहे घरात, शॅम्पून बघा आंघोळ घालायला लागत्या. हरामखोर आहे लय, लय दमवतंय, पण मी नसले की वराडतंय लय. जाऊ का मी? जातो. बघा कसं करते आता बघा. जाऊ का? बघा चला गाडीवर बसतो. येतोयस का? तो का, तो का, तो का. ए ये जाऊ का रॉकी? जाऊ का मी? बसतोस का इथं रॉकी? रॉकी जाऊ का? चला स्टार्टर मारूया. ही गंमत नुसती बघा. बघा जाऊ का? बघा.
येतोय का? येतोय का? येतोय का? चल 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 चल, ये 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 ये, चल.